चल तुका आज पानाच भेटत सगळे. छे कोणा हो डायरेक्ट शाळेवर जा. नमस्कार मित्र हो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय खूप दिवसांनी. आणि आता आज सुट्टी आहे आपल्याला, त्याच्यामुळे मग आज चाललो आहे fanas बघायला. कारण बहुतेक अशी कानावर बातमी आली आहे fanas झालेत म्हणून. तर प्रणीतला बोललो जाऊया, कारण तो पण आज शाळेत नाही गेला आहे. हा बघा पाठी इकडं आहे प्रणीत. आणि आता जाऊयात आणि बघूयात कुठे आपल्याला जा fanas भेटतात तसे भेटू देत, कारण फक्त कानावर बातमी आली आहे, पण ते अजून काय नक्की म्हणजे स्वतःच्या डोळ्यानं बघितलं नाही की fanas झालेत की नाही. पण जाऊन बघूयात, जर भेटलेत तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ देखील आवडेल. आणि जर आवडलाच तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता जाऊयात fanas काढायला. आणि आता आपण चाललो आहे ब्राह्मण देवाजवळ, तर बघूयात तिकडे तरी जाऊन काय fanas वगैरे भेटतात की नाही आहेत. म्हणजे सगळे बघत जाणार आपण वाटे वाटेमध्ये, जिकडे झाडं तिकडं बघत जाणार. सगळं पाणी आटला बघा, इकडे खाली व्हाळ आपलो, सगळं पाणी गायब. थोडासा पाणी शिल्लक का फक्त ते. इकडे आपली विहीर आहे. हे बघा एकदम शांत वाटतंय आतमध्ये जंगलामध्ये आल्यावर. आणि इकडे राजा आहे आपलो, राजा चल. लय मस्त वाटतं, गार गार एकदम. हा मोठे नाही होय होय. हे बघा समोरच्या झाडावर ना fanas होत, पण ते लहान आहेत fanas. बघूया खाली खाली वगैरे झाले असतील. कोंबडी नाही तर मेले वेगळंच कोणती पक्षी. ह्या झाडावर पण काय नाही, हे बघा हत पण ते छोटे छोटे आहेत. चल आता दुसऱ्या झाडावर बघूयात. होती
हम्म,
बघ, भेटले तर भेटले, एक तरी भेटतात.
आम्ही खंय पण नेला तरी म्हणजे कुर्लेचा वेळ जायत नाही. पाणी दिसला की कुर्ले शोधूक सुरुवात. म्हणजे खयच्या पण कारणाक जाऊ द्या, पण पाणी दिसला की आपण आपल्या कामाक चालू करतो कुर्ले शोधूक. भेटले तर ठीक, नाही तर सोडून द्यायचे. चल तुका आज पानाच भेटत सगळे. हा क कुर्ले पळाले ते. दुसऱ्या fanas झाड झाड शोधतो आपण. हं? छे कोणा अवकाश. आता आपण दुसऱ्या झाडाकडे जातो फणसाच्या. ह्याच ना रे ता,
हम्म. ह्याच. हम्म.
ह्याच ता. हा काय त्याच्यावर फणस गेलं खय. मग परवाची भाजी खाल्ली होती खायच्या फणसाची काय माहिती. अरे हा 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 हो बघ, हा शब्बाश रे.
अच्छा.
हा हो बघ, दाखव रे, चल चल वर चल.
हम्म, ठीक आहे.
म्हणून दे आजचा भागला. Bye bye. किती हा जंगल तोडून टाकू लागणार या आकडेत ना कोयती काढते पहिली.
हम्म?
ती नाही जवळ फापसून काढायचा. हो बघा fanas
मी एक fanas दाखवतोय त्याच्या असा बोलला पण
भेटलो मस्तपैकी एक. मर्द एक ते एक पण भेटलो, बाकी सगळे बारीकच आहेत.
ते कोणाचं होतं fanas?
हम्म
होय ते देवाच्या कुंडीत, देवाच्या कुंडीत.
खयच्या आधी हो काढूया. कोंबीलच मेल्या.
येत ना
हम्म.
बस उतरवत नाही आणि उठून करू ती एवढं केलं तिकडनं उठून असे. आणि आपल्या fanas भेटलो बघा, मस्तच आहे बघा. तर ना आजचा भागला आपला. चला चल. तर ना आता आपण जाऊया घरी, कारण कंटाळा येलो फिरून फिरून, लय फिरलो एका फणसासाठी.
आता व्हाळातनंच जाऊया. आता वर हो काही जागा दिसत नाही हा, कारण इकडे वरती आपली वाट ती मगाशी इलवती, पण वरती जाऊकच वाट भेटत नाही, त्याच्यामुळे व्हाळातनंच जाऊया. चल तू थांब, थांबत रे तू, थांबलो. असं पाठीमागे घ्यायचो म्हणजे असो पाठी, हां असो, शब्बाश.
असं म्हणतो ना.
तर आत्ता आपण आलोय सड्यावरती आहे बघा वरती. आपण दुपारी जे fanas काढायला गेलो ना, तर आपल्याला fanas पण भेटला आणि आपण तिथनं डायरेक्ट घरी आलो आणि जेवून झोपलो. खूप कंटाळा आला होता, त्याच्यामुळे मग काय पुढचा व्हिडिओ केलाच नाही आपण. तर आता सड्यावरती आलो आहे फिरायला, म्हणजे करवंद बघायला. तर ना आताच आल्या आल्यावरती करवंद देखील दिसली आणि प्रणित देखील सायकल चालवायला वरती आला आहे खूप दिवसांनी. तर आत्ता सड्यावरचा फेरफटका मारूयात, चला. हे बघा वरती इले इले पहिलाच दर्शन झाला करवंदांचा. अजून काय व्यवस्थित झाली नाही आहेत, पण दाखवते. हे बघा भरपूर होते बघा, मस्त म्हणजे होतील लवकरात लवकर. संध्याकाळचा सड्यावर एकदम भारी वाटतं. आता कसा ना दिवस मोठं झाल्यामुळे काळोख लवकर होत नाही, नाहीतर सहा सव्वा सहालाच काळोख व्हायचा. आता सात सव्वा सात तरी वाजतात काळोख व्हायला, त्याच्यामुळे वरती बिंदास फिरू शकतो, बिबट्याची काय भीती नाही. हे बघा शांत वाटतं एकदम सड्यावरती आल्यावर, आणि वारा देखील खूप सुंदर लागतो. हा बघा सूर्य देखील ऑलमोस्ट खाली जात आलाय, तो बघा तुम्हाला दिसत असेल, दाखवतो नंतर. हा बघा तो बघा मस्त वाटतोय एकदम लाले लाल. हा बघा सरळ समोर. आणि आपण जिकडे जातो ना तिकडे राजा आपलो सोबतच असता, खंय पण जावा.
जाणार तिकडे सोबत. आणि हो बघा सायकल घेऊन येलो इकडे. सायकल काय एक पण ब्रेक नाही हा. <laughs> पायाचे ब्रेक, सायकल का ब्रेक नसून पण सायकल किती स्पीडने चालवता बघा. <laughs> डायरेक्ट शाळेवर जा, डायरेक्ट शाळेवर घेऊन जा कौलात त्या. तर आता आपण घरी जातोय. पण कसं आहे ना, फक्त साडेसहा वाजलेत, पण सूर्यास्त होत चाललाय हळूहळू, त्याच्यामुळे म्हटलं वेळेत घरी जाऊयात आणि नंतर व्हिडिओ क्लिअर बनत नाही, त्याच्यामुळे मग व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. हे बघा दोघं पण इलत, तर चला.